36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील शिलेगाव पोलिसांच्या वतीनं भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडतेचा संदेश देण्यासाठी रन फॉर युनिटी या कार्यक्रमामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा, ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, पोलीस अंमलदार यांच्यासह शिक्षक, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, आविष्कार सेवाभावी संघटना, पोलीस मित्र, महिला दक्षता समिती, पोलीस भरती करणारे तरुण तरुणी असे 250 ते 300 नागरिक या एकता दौंडमध्ये सहभागी झाले होते. सर्वप्रथम धर्मवीर आनंद दिघे चौकातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला सकाळी 7 वाजता पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून एकता दौंडला बाजार समितीचे संचालक सुरेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य नारायण वाकळे आणि पोलीस निरीक्षक सलीम चौक यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. लासूर स्टेशन ते क्रिकेट ग्राउंड लासूरगाव असा एकूण 5 किलोमीटरचा मॅरेथॉन स्पर्धकांनी धावत जाऊन पूर्ण केला आहे. त्या ठिकाणी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भास्कर बनसोड सर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आहे. उपस्थितांना पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिलेली आहे आणि कार्यक्रमाची मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे.
या कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि आज त्याची सांगता झालेली आहे. आज कार्यक्रम संपलेला आहे. सर्व पोलीस स्टेशन शिल्लेगाव हद्दीतील सर्व गावातील लोकांनी, लासूर स्टेशनमधील लोकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. लोक आपले सर्व कामधंदे सोडून सकाळी दौडसाठी हजर आले आणि या ठिकाणी एकतेची शपथसुद्धा घेतलेली आहे. त्यासाठी मी प्रॉपर लासूरवासियांचे आणि पोलीस स्टेशन हद्दीतील जे गावकरी आमच्या पोलीस दलाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.